नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा तीन मार्चला मुंबईत धडकणार मोर्चा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षे आहेत. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापासून त्यांची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी तीन मार्चला राज्यातील सुमारे एक लाख अंगणवाडी सेविका, मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्प असून त्या अंतर्गत एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या साठ टक्के व राज्याच्या चाळीस टक्के निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेंचे मानधन दहा हजार रुपयावरून तेरा हजार रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन साडेपाच हजारावरून साडेसात हजार रुपये करण्यात आले आहे. अकरा ते वीस वर्ष सेवा झालेल्यांना तीन टक्के, एकवीस ते तीस वर्ष सेवा केलेल्यांना चार टक्के तर तीस वर्ष सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना पाच टक्के मानधन वाढविले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी लावण्यासाठी व त्यांच्या आरोग्यासाठी झटणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या एक लाख ते पंच्याहत्तर हजार रुपयेच मिळतात. त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी, त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का, याकडे सव्वादोन लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. संघटनेचा असा आहे प्रस्ताव. राज्यातील अंगणवाड्यांवरील कर्मचाऱ्यांची एकूण संख्या दोन लाख तेरा हजारापर्यंत आहे. दरवर्षी निवृत्ती होणाऱ्या सेविका, मदतनीस यांची संख्या दोन ते तीन टक्के आहे. त्यामुळे निवृत्तीचे पेन्शनसाठी शासनावर फार बोजा पडणार नाही. सेविकेकडून दीड हजार तर मदतनीसेकडून एक रुपया कपात करून शासनाने त्यात काही रक्कम देऊन सुरुवातीला दरमहा तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन द्यावी, असा कर्मचारी संघटनेचा शासनाला प्रस्ताव आहे. महिला व बाल विकास विभाग सकारात्मक असून आता त्यासाठी वित्त विभागाची मान्यता आवश्यक आहे.